So hi guys, welcome to Maylek Arati Ananya YouTube channel.
अरे गणपती बाप्पाची गाणी लावा.
ही बघा कशी हसली. YouTube channel.
काय आता
तर आता कुठे चाललो आपण?
अनुष्का दीदीच्या गावाला.
हो दीदी.
काय अनुष्का दीदीच्या गावाचं नाव?
बघूया.
खोपी. बघूया बघूया कुठे. तर खोपीला चाललो, खोपीला.
अरे मी दुसरं बोलते, बघूया.
सेकंड महाबळेश्वर, सेकंड महाबळेश्वर.
तर आता तिकडे आपल्याला
सो मला हे सांगायचंय की तुम्ही बघाल ना तर इतकं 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 मोठं घर बघाल, खूप मोठं.
घर पण आणि त्यांच्या आजूबाजूचा निसर्ग पण. त्यांच्या ना घराच्या बाजूला ना मस्त झाडी, नदी आणि डोंगर डोंगर रांगा आहे. सह्याद्री पर्वत, सह्याद्रीच्या रांगा.
सह्याद्रीच्या.
तर चला आपण भेटूया
भेटूया.
खोपी गावामध्ये.
जसं की आम्ही खेडमधून चाललो आहोत खोपीला.
आमच्या सोबत आहे कशी दीदी.
वा.
आणि आणि आहे कोण?
आप्पा आणि मम्मा, माझी मम्मा.
अँड माझी सिस्टर.
सिस्टर आहे, सिस्टर. असं मस्त वाटत.
तर जरा रस्ते जरा खड्डे खड्डेवाला आहे.
मला आहे नसतं देवाले.
वाले.
हे बाबा येतात का विचार.
खड्ड्यातून.
बघा, दोन दोन घातलंय.
वाव.
आतमध्ये गळ्यात मी गळ्यात बघा दोन दोन घातले. हे खरं वाले, हे खोटं वाले.
ओके. ते बघा मस्तपैकी हिरवगार हिरवगार.
हिरवगारच असणार ना. माऊली जगाची विठू मूर्ती विठ्ठलांची.
आवाज बारीक कर ग. इकडे वडापावचं दुकान आहे इथं. सातकाने ह्याला आहे.
वाव, तिकडे बघ ढग. Oh my God, oh my God Ananya, गारे गार वार सुटले. आपण इकडे कर, हाय कर.
हाय.
तुम्ही आमच्यासमोर बघू शकता मस्त डोंगर रांगा आणि ढग अशी छान आधी उतरायला बघितले. चला जवळून बघूया आपण एकदम व्ह्यू बघा आसपासचा.
हो, रबर लावलेला आहे, बघितलंस?
हे आहे अनुष्काचं घर. ही आहे अनुष्का. नमस्कार कर आम्हाला, welcome कर.
Welcome. असं वाटतं काय हे?
अनुष्काच्या घरचा गणपती बाप्पा आणि डेकोरेशन कसं वाटलं कशी?
तू स्टेटसला टाकणार.
ही अनन्या बघा कशी पळतीये. दाखव अनुष्का दिदीचं घर. ब्लॉग सुरू झाला.
या पाठी नाही जायचंय, इथे यायचंय.
हा, आलो आलो. गणपती बाप्पा दाखव.
हे आहे गणपती बाप्पा.
हो, अनुष्का दिदीची रूम.
या या बघा.
दादा जेवतोय.
जेवतोय.
हा, इकडे
ये. नदी नाही बघायची आहे.
नदी खूप मागे आहे. आवाज येतोय फक्त नदीच्या पाण्याचा. आणि
किचन. हे अजून काय? सॉरी.
आता काम चालू आहे, त्याच्यामुळे सामान आहे.
वॉशरूम.
हा,
पडद्याच्या मागे.
ते वॉशरूमचं काम चालू आहे. बंद.
त्या लवकर.
इतके लवकर. हा आहे बाहेरचा परिसर. थोडा काळोख आहे, मस्त हिरवगार आहे. समोरच रस्ता आहे आणि इथून सरळ वरती गेलो की आपल्याला रघुवीर घाट लागतो, जे पर्यटन स्थळ आहे.
उघड.
आणि इथे आहे त्यांचा देवारा. चला बघूया.
दरवाजाची कडी नाही.
आणि आत्ता आपण मजा करणार आहोत, मस्तपैकी डान्स करणार आहोत. चला तर बघा.
ए कशी शिला जागा दे.
कोणी हो तोडले, कोणाची तोडले, शाहीर उत्तर द्या तुम्ही अनुभवी. कोणी हो तोडले, कोणाची तोडले, शाहीर उत्तर द्या तुम्ही अनुभवी. कोण जातीचा, कोण वंशाचा, शाहीर पक्षी होता अनुभवी.
मी नाचले तरी आज पहिल्यांदा.
रूपाची नाव मला जाऊ दे, वाऱ्या वादळ कसा पळवी नाव दे, तुझ्या चरणाची मला नाव दे. आले विघ्न पिंडारुनी धाव दे.
कुठे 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 बोललो, कुठे जातोय? हा, कुठे जातोय? कुठे जातोय?